आदरणीय व्यासपीठ महाराज साहेब, अमोलजी मोहिते, सर्वच पदाधिकारी आणि नगरसेवक, सगळे पंचायत समिती माजी सदस्य, सरपंच, उपसरपंच, समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ युवक, सगळ्यांना मनापासून तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. पहिलं मी नेहमीप्रमाणे घोषणा द्यायची राहिलो, पण आता घोषणा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज वार्ड क्रमांक सतरामध्ये महाराज साहेब आणि नगराध्यक्षाचे उमेदवार अमोलजी मोहिते उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मला वार्ड क्रमांक सतराच्या बाबतीत महाराज साहेब थोडक्यातच मी बोलणार आहे, तुम्हाला जायचं आहे. पण वार्ड क्रमांक सतरामध्ये आत्तापर्यंत आम्ही तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या आशीर्वादानं केलेली कामं आहेत. सगळं काय केलंय हे तुम्ही केलंय, मग तर आम्ही तुमच्या मागं लागून महाराज साहेब हे काम करायचं ते काम करायचं आहे म्हणून हे सगळे कामं झालेली आहेत, महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत, हे सगळ्यांना माहीत असून दे. पाण्याची को छत्तीस कोटीची स्कीम आपली विलासपूर गोळीबार आणि शाहूनगरची स्कीम शंभर टक्के पुढच्या दोन महिन्यात ती पाण्याची स्कीम चालू होणार आहे. सगळ्यांना घरोघरी पाणी व्यवस्थित वेळेत मिळणार आहे. रस्त्याचे काम, लाईटची कामं, जवळजवळ माझ्या हिशोबानं छत्तीस कोटी रुपयाचं काम रस्ते, लाईट, गटर आणि छत्तीस सदोतीस अडोतीस कोटी रुपयाची पाण्याची स्कीम ह्या विलासपूर गोळीबारला एवढं काम महाराज साहेबांच्या माध्यमातून झालंय. माझा त्याच्यात पाठपुरावा असेल, माझ्याबरोबर माझी बहीण उभी आहे, गण- निकमताई, पूनम निकमताई ह्या उभे आहेत. यांना बी माझ्याबरोबर चार वर्ष झाले काम करते, तिला बी प्रचंड बहुमतानं आपण निवडून द्या. मला समोर बसलेल्या सर्व नागरिकांना एवढंच सांगायचं आहे, उपस्थित असलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे, ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, मी तुमचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी नगरसेवक झालो तुमच्या आशीर्वादानं, शंभर टक्के महाराजांच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं नगरसेवक होणार आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, मी कायम कार्यकर्ता म्हणून राहील. नगरसेवक झालो म्हणून मला डोक्यात काही दोन शिंग येणार नाहीत, पण मी शंभर टक्के मी विलासपूरचा आणि तुमचा, मी विलासपूरचा तुमचा फिरोज पठाण आहे. माझ्यात काही बदल होणार नाही. मी शंभर टक्के विलासपूरच्या छोट्याशा छोट्याशा कार्यकर्त्याचं, नागरिकाचं कुणाचंही कुठलंही काम सोडणार नाही. कुठल्याही गोष्टीला मी मी कुठल्याही गोष्टीला दुजोरा देत नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, मी स्वतः उभा आहे. मी इतके वर्ष चार पाच वर्ष काम करतोय, मी समाजसेवक म्हणून काम करत होतो, पण मला उभं करण्यात हे माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या माध्यमातून उभं राहतो. काल काहीतरी मला गांधी मैदानावर ठोकलं गेलं, गांधी मैदानावर काहीतरी बोलला दादा, पण दादाला एवढंच सांगायचं आहे, माझ्या नेत्यानं मला धंदा तरी शिकवला, तुम्हाला कुठला धंदाच नाहीये, पण तुम्ही आमची माप काढताय, काढा दादा, आमचं काय म्हणणं नाही, पण माझ्या नेत्याने मला सक्षम केलंय. अमोल मोहितेसारखं बाळासाहेब खंदारे इथं उदाहरण आहे. माझ्या नेत्यावर जो असल त्याची सक्षम परीक्षा सगळ्या गोष्टीचं, आर्थिक असू दे, राजकारणी असू दे, सगळ्या गोष्टीत माझे नेते करू शकतात. म्हणून ह्या जागेवर आम्ही जे उभे हे आमच्या नेत्यामुळे उभे. तुमच्याकडे काहीच नाही, फक्त तुम्हाला बोलायचंच काम आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्हाला माझ्या शुभेच्छा, चांगलं बोलला माझ्याबद्दल, त्याबद्दल तुम्हाला बी शुभेच्छा. महाराज साहेब, मी कमळ चिन्ह उभा आहे. कमळ चिन्ह ह्या इथं माझ्या वार्डात कमळ चिन्हाचीच काय काय कार्यकर्ते, काय जवळचे माझे मित्र माझ्या विरोधात प्रचार करतात, पण त्यांना बी मला खास करून सांगायचंय, मित्रांनो, मी कमळ चिन्ह उभा आहे, मी भाजप पक्षाचा उमेदवार आहे. मला तुम्हाला नम्र विनंती करायची, सगळ्यांना हात जोडून सांगायचंय, मी कमळ चिन्ह उभा आहे, दुसऱ्या कुठल्याही चिन्हावर नाही. आणि अधिकृत उमेदवार मी आणि पूनमताई आहे, हे सगळ्यांना माहीत असू दे. जसं किरवेताई म्हणल्या, कुणीतरी महाराज साहेब स्पीकर लावलाय, त्या स्पीकरमध्ये लावलंय, चाळीस वर्ष काम करतोय आणि इतकं काम केलं, म्हणजे कुठं ग्राउंड केलं, कुठं रस्ते केले. मला एवढंच सांगायचंय, एक रुपयाचा बी फंड आणला असेल, तिन्ही चारी उमेदवार काय उभे आहेत, त्यांना पूनमताईच्या विरोधातली दोन तीन उमेद उमेदवार उभे आहेत, माझ्या विरोधात बी एक उमेदवार उभे आहे, त्यांना एक रुपयाचाही फंड आणला असेल, तुम्ही सगळी जण जनता सुज्ञ आहे, एक रुपयाचा बी, दुसरा रुपया बी नाही म्हणत, एक रुपयाचा बी कुठल्याही माध्यमातून फंड आणला असेल, उगाच खोटं लोकांना दिशाभूल करायचं काम करू नका. पण महाराज साहेब एवढंच सांगतो, तुमच्या माध्यमातून इथून पुढं विलासपूरमधली जी काय विलासपूरची काम राहिले, जी काय विलासपूरचं भरपूर कामं राहिल्यात, रस्त्याची कामं आहेत, महाराज साहेब एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही सगळ्या गोष्टी मला दिल्यात आणि एवढं मोठं आज मला तिकीट दिलं, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना हात तुम्ही एवढं मोठं तिकीट दिलं आणि पक्षाचं तिकीट दिलं, त्याबद्दल तुमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचे, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचे आणि भाजप पक्षाचे खरोखर मनापासून आभार मानतो. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला कमळ चिन्ह उभं केलं.
आणि मला एवढंच सांगायचंय, ह्या तुमच्या विलासपूरचा फिरोज पठाणे आयुष्यभर तुमच्या पायात राहील. माझ्याकडनं विलासपूरच्या कुठल्याही माणसाला दुखावलं जाणार नाही. विलासपूरच्या छोट्याच्या छोट्या लहान मुलापासून ज्येष्ठांपर्यंत मी कायम तुमचं काम करीत राहील. एक एकदा मला संधी देऊन बघा. मी दोन तारखेला कमळचे चिन्ह तुम्ही बटन दाबून, मी असू दे, पूनमताई असू दे, नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते एकदम सुंदर आणि चांगला चेहरा महाराज साहेबांनी दिला. खरंच अमोल मोहिते यांचं काम तीन आता मी बघतोय पंधरा वर्ष झाले अमोल मोहिते नगरसेवक आहेत, पण प्रत्येक वार्डात आणि चांगलं प्लॅनिंग करून महाराज साहेबांना अमोल मोहितेला तिकीट दिलं. सातारचा विकास सातारचा विकास अमोल मोहिते शंभर टक्के करू शकतो, करू शकतात. त्यांच्याबरोबर मी असू दे, पूनमताई असू दे, आम्ही सगळे नगरसेवक शंभर टक्के त्यांना त्यांच्या सांगण्यासर ते ते सांगताल तसं काम करू. पण मला अमोलजी मोहितेला एवढंच सांगायचं आहे, माझ्या छोट्याशा वार्डवर, वार्ड क्रमांक सतरावर तुमचं कायम लक्ष असू दे. मी तुमचा पहिल्यापासून मित्र आहे. संभाजी महाराजांची जयंती तुम्ही करत होता, मी शिवाजी महाराजांची जयंती तुमच्याच आशीर्वादाने इथं चालू केली. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, शिवाजी महाराजांची जयंती मी जेवर हयात आहे मी तवर नगरसेवक असू नसू, पदाधिकारी असू नसू, मी जेवर जिवंत आहे तवर ह्या ह्या स्टेजला शिवाजी महाराजांची जयंती मी करणार आणि कायम करत राहणार. छत्रपतींचा गादीचा मान मी कायम ठेवणार. मला खास करून सांगायचंय, तुम्ही सगळीजण माझ्याबरोबर, पूनमताईच्या बरोबर आमचं कमळ चिन्ह आहे. दोन तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून अमोल मोहितेंना दोन तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करा, एवढंच सांगायचंय. कुठेही माझ्याकडनं चुकी झाली असली तर मी सगळ्यांना, स्टेजवर बसलेले सगळे मान्यवर, समोर बसलेले माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, माझे सर्व युवक मित्र, त्यांची मी माझ्याकडनं कुठं चुकलं असेल तर मी तुमचे सगळ्यांची क्षमा मागतो. माझ्याकडनं पुन्हा एकदा तुमची का क्षमा मागतोय, पण मी चुकणार नाही. मी तुमचा कार्यकर्ता आहे, आयुष्यभर तुमच्या सगळ्यांच्या पायात राहील. आप्पा जनाई मायाची शपथ सांगतो, आत्ता जे इंदिरा इंदिरानगरचा विकास केलाय ह्याच्या दुपटीनं तिकटीनं महाराज साहेबांच्या आशीर्वादानं अमोल मोहितेंच्या नगराध्यक्ष पदात मी जी काय इंदिरानगरची कामं राहिल्यात ते पूर्ण करीन. महाराज साहेब इंदिरानगरमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ दीड कोटी रुपयाची कामं चालू आहेत. टॉयलेट बाथरूमचं काम चालू आहे, दोन दोन ठिकाणी टॉयलेट बाथरूम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे, गटरचं काम चालू आहे, पाण्याचं कनेक्शनचं काम काम चालू आहे. मी इंदिरानगरच्या सगळ्या माणसांना आणि सगळ्या कॉलनीतल्या, विलासपूर असू दे, गोळीबार असू दे, सगळ्यांना विनंती करतो, मी कुठल्याही कॉलनीतलं काम ठेवणार नाही, कुठल्याही कॉलनीत दुजाभाव करणार नाही. एवढं सांगून पूनमताई माझी बहीण आहे, तुम्हाला एवढं सांगतो, त्या बचत गटात एवढं काम करती, तिला बी प्रचंड बहुमताने विजय करा, मला बी प्रचंड बहुमताने विजय करा.
मला एवढंच सांगायचंय, एवढं बोलून मी आधी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद फिरोजभाई. समाजाची जाण आणि परिस्थितीचं भान असलेला हा आपला लाडका उमेदवार आपल्या सर्वांच्या साक्षीनं येत्या तीन तारखेला सातारा नगर परिषदेमध्ये नक्कीच जाईल, यामध्ये आपल्या कुणालाच शंका वाटायचं काहीच कारण नाही. फिरोजभाई बोलत होते आणि त्यावेळेस.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच उदयनराजे भोसले यांनी भाजपच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि या उमेदवारीला आम्ही सार्थ करून दाखवू असं मी तुम्हाला इथं आवर्जून सांगतो. आत्ताच फिरोजभाईंचं भाषण झालं. फिरोजभाई जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष माझ्याबरोबर आहेत. साताऱ्यात आल्यापासून त्यांचा आणि माझा संबंध आहे. पण त्यांची काम करायची एक हिरिरी जर पाहिली आपण तर कोणतंही काम करताना ते वाद पण घालतात आणि पण काम पण करून घेतात. म्हणजे एक लहान मुलगा जसा हट्टी हट्ट करतो तसा हट्ट करून तो म्हणजे महाराजांच्या मागं असू देत किंवा कोणाच्या पण मागं असू देत काम करून घेतात. त्यांचं काम जर पाहिलं गेलं तर तुम्ही कोविडमध्ये तुम्ही इथल्या लोकांनी पाहिलं असेल, कोणत्याही गोष्टीचं त्यांनी इथं कमी पडून दिलं नाही. दूध असू देत, भाजी असू देत, अन्नधान्य असू देत किंवा हॉस्पिटलायझेशन असू देत, या सगळ्यासाठी त्यांनी म्हणजे माझी लोकं, माझा वॉर्ड, माझा प्रभाग असा माझ्या बहिणी, माझे भाऊ असं करून त्यांनी कामाच्या पाठीमागं लागून कामं करून घेतलेली आहेत. महाराजांना माहिती आहे की कसं हट्ट ते करतात आणि कसं कामं करून घेतात. ह्याच्या पुढं सुद्धा त्याच पद्धतीनं कामं करतील ह्याची मी ग्वाही इथं आपल्याला देतो. पूनमताईंच्या बाबतीत सांगायला तर पूनमताईंचं सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून बरीचशी कामं चालू आहेत. त्यांचं पण सामाजिक काम तेवढंच मोठं आहे. आता शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्हाला जी उमेदवारी महाराजांनी दिलेली आहे, एवढे उमेदवार असताना सुद्धा आम-, माझं त्यात त्यांनी, अ, सिलेक्शन केलं उमेदवारीसाठी. तर माझा एकंदरीत नगरपालिकेचा अभ्यास किंवा नगरपालिकेचा माझा एक्सपिरियन्स हे पाहून त्यांनी मला उमेदवारी दिली आणि ती नक्कीच मी सार्थ ठरवील. आपल्या इथं सुद्धा आता महाराजांच्या माध्यमातून प्रोजेक्ट चालू आहेत, बरेच प्रोजेक्ट चालू आहेत. इथं पाण्याच्या टाकीचं काम चालू झा-, झालेलं आहे, म्हणजे पाणी पण आपल्याला नवीन ह्याच्यातनं पाणी पुरवठ्याच्या ह्याच्यातनं नवीन चालू झालेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी महाराजांच्या माध्यमातून चालू आहेत. जवळजवळ महाराज मिनिस्टर झाल्यानंतर हजार एक कोटीचा फंड आपल्या सातारा शहरासाठी त्यांनी आणलेला आहे.
इथं तुमच्या इथंच फिरोजभाईंनी जवळजवळ साठ सत्तर कोटी रुपयाची कामं आतापर्यंत केलेली आहेत आणि ही कामं करत असताना, हा फंड मिळवत असताना देवेंद्र फडणवीसांचा जे महाराजांवर विश्वास आहे तो विश्वास आपण ही कामं व्हायची असेल तर आपल्याला फंड पाहिजे आणि जर फंड पाहिजे असेल तर आपण सुद्धा आपली जबाबदारी, आपल्या लोकांची सगळ्यांची जबाबदारी की आपण हा फंड मिळत असताना त्यांनी.
आपले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्याला या प्रचार सभेच्या निमित्तानं मार्गदर्शन करतील. हात वर करून महाराज साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि ऐकूयात त्यांचं या प्रचार सभेमधील हे संबोधन.
मंत्री महोदय, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार, परमनंट आमदार, युवा आमदार, युवकांच्या गाल श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेबांचा, माननीय श्री फिरोजभाई पठाण यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. आज सातारा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं प्रभाग सतरा मध्ये आज आपली ही प्रचार सभा कॉर्नर मीटिंग होते आणि या प्रचार सभेला आपले भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री अमोलजी मोहिते आज इथं उपस्थित आहेत. तसेच आपल्या प्रभागातले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय फिरोज पठाण, त्याचबरोबर आपल्या दुसऱ्या उमेदवार सौ पूनमताई निकम आणि त्यांचे सर्व सहकारी आज इथं स्टेजवर उपस्थित आहेत. त्याचबरोबर या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे माननीय आनंदराव कंचे, मान्य बाळासाहेब खंदारे, मान्य बा बाळासाहेब पिसाळ, जयेंद्र चव्हाण, अभय जगताप, बाळासाहेब मामुलकर, महेश कुलकर्णी, रवी माने, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सदस्य वनिताताई कनेरकर, आशुतोष चव्हाण, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी अरुणाताई बनगर, रघुनाथ मोरे, भीमराव यादव, रामचंद्र पंडित, निळकंठ पाटील यांनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यशस्वी व्हावे म्हणून ज्यांनी थांबण्याचा निर्णय घेतला त्या रुपालीताई घाडगे, वैष्णवीताई कदम, त्याचबरोबर आपल्या सुवर्णाताई पाटील, या तिघींचं पण मी आणि त्यांच्या समर्थकांचं पण मी मनापासून आभार मानतो की त्यांनी पार्टीबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आणि नक्कीच ताई आम्ही म्हणजे ठीक आहे, आपल्याला या वेळेला संधी आम्हाला देता आली नाही, पण नक्कीच आपण केलेल्या त्यागाची दखल भारतीय जनता पार्टी घेईल, पक्ष नेतृत्व घेईल आणि आपल्याला नक्कीच पुढच्या याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी ही पक्षाकडून आणि जे काही आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून आम्ही सर्वजण मिळून आपल्याला मिळवून देऊ, हा शब्द या मीटिंगच्या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या आपल्या मसुजी मॅडम, उज्ज्वला निंबाळकर, प्रशांत नरवडे, आपल्या धर्मवीर युवा मंचचे अध्यक्ष आणि सर्वच उपस्थित राजू शेडगे पाटील आमचे कारखान्याचे संचालक, हे सर्व आपण समोर बसलेले भारतीय जनता पार्टी आणि माननीय फिरोजभाई, मान्य सौ आपल्या पूनमताई यांच्या प्रचारासाठी आणि या दोन्ही उमेदवारांना आणि अमोल मोहितेंना येत्या दोन तारखेला मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी निर्धार करून आलेले आपण सर्व या विलासपूर परिसरातील बंधू भगिनी, वडीलधारी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आपली निवडणूक ही आता तशी अंतिम टप्प्यामध्ये यायला लागली आहे. राहिले मला वाटते चार ते पाच दिवस या निवडणुकीला राहिलेले आहेत आणि नक्कीच आज शहराचं वातावरण आपण बघा, आज या सातारा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता ही आपली स्थापन करणार आहे, हे चित्र सातारा शहरामध्ये आपल्याला सर्व प्रभागांमध्ये बघायला मिळेल. आज भारतीय जनता पार्टी ही आपण बघत आलोय की विकास कामावर, प्रगतीवर भर देणारा आपला पक्ष आहे. आपल्याला कुठेही म्हणजे नुसतं सत्ता पाहिजे, पदं पाहिजे, पदं भोगायची किंवा त्याच्यातनं स्वतःचं काही वाढवत न्यायचंय, स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवायच्यात, असं भारतीय जनता पार्टीमध्ये अजिबात होत नाही, चालत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कार्यकर्त्यांच्या ताकदीवर, जे केडर असतं त्याच्या ताकदीवर पक्ष वाढवायचा आणि पक्षाची ताकद वाढल्यानंतर सत्ता जी आहे ही सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी, सर्वसामान्यांच्या भल्यासाठी मिळालेली सत्ता वापरायची, ही भूमिका भारतीय जनता पार्टीनं नेहमीच घेतलेली आहे, हे आपण कधी बघू शकता. आज आम्ही ज्या भाजप पक्षामध्ये काम करतो, आज या पक्षाचे सगळ्यात प्रमुख आमचे नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, दुसरे आमचे राज्यातले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. या दोघांचं पण आपण बघा काम करण्याची पद्धत, त्यांची देशाबद्दल असणारं विजन, मुख्यमंत्र्यांचं राज्याबद्दल असणारं विजन, या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी विचार करण्यासारख्या या लक्षात घेतलं पाहिजे. आज असे कणखर नेतृत्व आपल्याला भाजपच्या माध्यमातून देशाला आणि राज्याला मिळाले. आज जी गोष्ट सर्वसामान्यांसाठी आपल्या शहराच्या प्रगतीसाठी, जिल्ह्याच्या प्रगतीसाठी जी करणं गरजेचं आहे त्याच्यावर कधीही आपले नेते मंडळी दोनदा विचार करत नाहीत. जो निर्णय योग्य आहे तो निर्णय घेऊन टाकतात आणि त्याची अंमलबजावणी सुरू करतात. हे आपण अनुभव अनेक वेळेला घेतलेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण अशा म्हणजे प्रामाणिक, त्याचबरोबर हे दूरदृष्टीचं हे करणारे अशा नेतृत्वांबरोबर काम करतोय. आता आपली जबाबदारी आहे की आपल्याला सुद्धा आपल्या सातारसाठी या नेतृत्वांबरोबर आपण राहिलोय, आपण त्यांच्याबरोबर काम करतोय. त्यामुळे नगरपालिका सुद्धा ही भाजपच्या विचाराची आणि भाजपच्या नावाची म्हणा किंवा भाजप पक्षाची ही नगरपालिका आपल्याला स्थापन करायची हे आपण लक्षात.